नमस्कार, Sridevi Kitchenमध्ये मी प्रतिभा आपलं मनापासून स्वागत करते. हिवाळा आहे, हिवाळ्यामध्ये मेथीची भाजी मुबलक प्रमाणात येते. हप्त्यात आपण दोन तीन वेळेस मेथीची भाजी तर बनवतोच, कधी मुगाची डाळ घालून कधी पराठे, पण वरण भात आमटी भात असलं तर तोंडी लावण्यासाठी शेंगदाण्याचा कूट घालून जर मेथीची भाजी बनवली मस्त लागते. सुरुवात करूया. मेथीची एक जुडी घेतली होती किंवा मेथीची एक गड्डी होती, भाजी अशी निवडून घेतली आणि मेथीची भाजी पाण्यात घालताना पाण्यात थोडंसं मीठ घालून घेतलं आणि दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून पाणी निथळून घेतलं. देठ घेतले होते म्हणून हलकीशी भाजी चिरून घ्यायची. आता गॅसवर तवा ठेवून घेतला, यात अर्धी वाटी एवढे शेंगदाणे घालून घेतले आणि शेंगदाणे मस्त असे मध्यम आचेवर खरपूस होईपर्यंत शेंगदाणे भाजून घ्यायचे. शेंगदाण्याला डाग पडायला आले की काढून घेऊयात. शेंगदाण्याची साल काढून घेतली. आता खलबत्त्यात शेंगदाणे कुटून घेऊयात. तुम्ही हवं तर मिक्सरमध्येही शेंगदाणे काढू शकता, पण मिक्सरमध्ये थोडेसे जास्त बारीक होतात आणि खलबत्त्यामध्ये जर असे कुटले तर दाणेदार कुटले जातात आणि मेथीच्या भाजीमध्ये शेंगदाणे असे दाताखाली आले जाडसर तर मस्त लागतात. तर मी हे पहा असे जाडसर थोडेसे ठेवले आणि जर खलबत्त्यात कुटले तर भाजीला मस्त असा स्वाद येतो. आता त्याच खलबत्त्यात सात ते आठ हिरवी मिरची अशी तुकड्यांमध्ये करून कुटून घेऊयात. मिरची तुम्ही कट देखील करू शकतात, बारीक कापून घेऊ शकतात, पण मी असा हा कुटून घेतला. त्यानंतर इथे दहा ते बारा लसण पाकळ्या टाकून लसण पाकळ्या ही मिरचीमध्ये ठेचून घेऊयात. आता गॅसवर कढाई ठेवून घेतली, यात आवश्यकतेनुसार तेल घालून घेऊयात आणि तेल गरम झाल्यानंतर यात हिरवी मिरची लसणाचा ठेचा घालून घेऊयात. लसण मिरची परतवताना गॅस आपल्याला लो आचेवर करून हळूवारपणे लसूण लाल होईपर्यंत चांगलं परतवून घ्यायचं आहे. तुम्ही हवं तर फोडणीमध्ये जिरं घालू शकता आणि थोडासा कांदा देखील घालू शकता. आता लालसर लसूण झाला, फोडणी मस्त परतल्या गेली, यात घालूया मेथीची भाजी आणि मेथीची भाजीसुद्धा एकसारखं परतवून घेऊया. गॅस मात्र आता आपल्याला मध्यम आचेवर करून मस्त मेथीच्या भाजीसोबत फोडणी परतवून घ्यायची आहे. तुम्ही जर कांदा घालत असणार तर कांदा देखील यात थोडासाच घालावा आणि टोमॅटो घालत असणार तर तो सुद्धा थोडासाच वापरायचा. आता मेथीच्या भाजीचं प्रमाण थोडंसं कमी झालं, यात घालूया चवीनुसार मीठ. असं पालेभाज्यांचं प्रमाण कमी झाल्यावर किंवा अर्धवट शिजल्यावर जर मीठ घातलं तर मिठाचा अंदाज बरोबर येतो. मिक्स करून घेऊयात, म्हणजे जास्त अळणी होत नाही आणि खारटही होत नाही. आता पाणी आटल्यावर यात घालूया शेंगदाण्याचा कूट आणि मिक्स करून घेऊयात. तर कूटचा एकूण एक दाणा भाजीला मस्त लागला पाहिजे अशी भाजी मिक्स करून घ्यायची आणि एक मिनटं मेथीची भाजी अशी शिजवायची. आता मेथीची भाजी शिजली आहे आणि गरमागरम शेंगदाण्याचा कूट घालून मेथीची भाजी सर्व करूयात.
तयार आहे आपली शेंगदाण्याचे कूटसोबत मेथीची भाजी. ही भाजी चपातीसोबत तर छानच लागते, पण बाजरीच्या भाकरीसोबतही शेंगदाण्याचा कूट घालून मेथीची भाजी मस्त लागते. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.